Kanya rashi, लवकरच तुमच्या आयुष्यात एक असा चमत्कार घडणार आहे की त्याचा आनंद शब्दात व्यक्त करणे कठीण होईल. इतके दिवस ज्या प्रयत्नांमध्ये तुम्ही झटत होता, ज्या संकटांशी सामना करत होता, ज्या नशिबाच्या उलाढालीमुळे मन खचले होते, त्या सगळ्याचा शेवट आता सुखाच्या क्षणाने होणार आहे. परमेश्वराने, या ब्रह्मांडाने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड आणि सुंदर ओळ आता प्रत्यक्षात उतरणार आहे. त्यामुळे आनंद आणि सुख वाटण्यासाठी सज्ज व्हा. परमेश्वराचे शब्द म्हणजे नशिबाचा उजेड. ज्योतिषशास्त्रानुसार परमेश्वर प्रत्येक जीवाच्या जन्मपत्रिकेत त्याचा कर्ममार्ग, जीवनातील संघर्ष आणि यशाचे संकेत लिहितात. Kanya राशीच्या लोकांसाठी हा काळ विशेष आहे. ग्रहस्थिती अशा प्रकारे बदलत आहे की ज्या गोष्टी की ज्या गोष्टी पूर्वी अशक्य वाटत होत्या त्या आता शक्य होणार आहेत. परमेश्वराने ज्या नशिबाची खूण तुमच्या माती लिहिली होती ती आता स्पष्ट दिसू लागली आहे. तुमच्या मेहनतीला आता यशाची साथ मिळेल. आर्थिक प्रगती, कौटुंबिक समाधान, नवे संबंध, व्यवसायातील संधी आणि मनशांती हे सगळे मिळून जीवनाला नवी दिशा देतील. आता आनंद वाटण्याची वेळ येत आहे. जीवनात काही क्षण असे असतात जे फक्त आपल्यासाठी नसून संपूर्ण कुटुंब, मित्रपरिवार आणि समाजासाठी आनंद घेऊन येतात. Kanya राशीच्या व्यक्तींनी अनेक वर्ष संकट, मानसिक तणाव, आर्थिक अडथळे आणि आत्मसंशय यांचा सामना केला आहे. पण आता परमेश्वराच्या आशीर्वादामुळे परिस्थिती झपाट्याने बदलते आहे आणि त्यामुळे आनंद आणि सुख वाटण्याची वेळ येते. नेमके हेच का घडते याची कारणे आता आपण जाणून घेऊयात. प्रथम आहे संकटावर मात, कठीण काळानंतर यश. तुमच्या आयुष्यात गेलेला काळ कदाचित संघर्षमय होता. आर्थिक अडथळे, नातेसंबंधातील दुरावा किंवा स्वतःच्या क्षमतावर शंका यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्या थकले होता. पण तुमच्या जिद्दीने आणि संयमाने तुम्ही संकटावर विजय मिळवला. आता त्या विजयाचे उत्सव साजरे करण्यासाठी तुम्हाला आनंद, सुख वाटावेशी वाटेल. उदाहरणार्थ, अनेक महिन्यांचा व्यवसायातील तोटा आता नफ्यात बदलतोय किंवा दीर्घ प्रतीक्षेनंतर नोकरीत बढती मिळते. दुसरे आहे आर्थिक स्थैर्य, सुरक्षिततेची भावना. आर्थिक अडचणींमुळे मन अस्थिर असते. अचानक मिळणारे उत्पन्न, नवी संधी किंवा करार यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होते. यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांशी वाटून घ्यावा वाटतो. उदाहरणार्थ, कर्ज फेडण्याची संधी मिळते, बचत वाढते आणि नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी आवश्यक निधी मिळतो. तिसरे आहे कौटुंबिक एकोपा, नाती घट्ट होणे. अनेक वेळा तणावामुळे घरात मतभेद निर्माण होतात, पण जेव्हा यश किंवा स्थिरता मिळते तेव्हा मन मोकळे होते, संवाद सुरू होतो आणि नाती पुन्हा घट्ट होतात. अशा वेळेस कुटुंबासोबत आनंद शेअर करण्यासाठी आनंद आणि हा सुख वाटणे हा साजरा करण्याचा सर्वोत्तम मार्ग असतो. उदाहरणार्थ, अनेक वर्षांपासून दूर असलेले नातेवाईक पुन्हा एकत्र येतात.
मतभेद मिटून सौहार्द निर्माण होते. चौथे आहे आत्मविश्वास वाढणे किंवा स्वतःवर विश्वास निर्माण होतो. जेव्हा आपण संकटावर मात करतो आणि यश मिळवतो तेव्हा स्वतःवरील विश्वास पुन्हा निर्माण होतो. इतरांनाही तुमच्या मेहनतीची दखल घ्यावीशी वाटते. त्यामुळे तुम्हाला हा आनंद गोड करून इतरांसोबत शेअर करण्याची भावना निर्माण होते. उदाहरणार्थ, लोक तुमच्या कामाचे कौतुक करतात, तुम्हाला मदतीसाठी विचारतात आणि तुम्हीही त्यांना प्रोत्साहन देता. पाचवे आहे आध्यात्मिक समाधान, श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा क्षण. परमेश्वराने लिहिलेली नशिबाची ओळ खऱ्या अर्थाने साकार होताना पाहून तुमच्या मनात श्रद्धा आणि कृतज्ञतेची भावना निर्माण होते. तुम्हाला जाणवतं की हे फक्त तुमच्या प्रयत्नाचे नाही तर दैवी कृपेनेही शक्य झालं. त्यामुळे तुम्हाला हा आनंद इतरांसोबत शेअर करावासा वाटतो. उदाहरणार्थ, तुम्ही दानधर्म सुरू करता, मंदिरात जाऊन पूजा करता किंवा सामाजिक कार्यांमध्ये सहभाग होता. Kanya rashi, तुमच्या आयुष्यात आता कोणते बदल घडणार आहेत? तर प्रथम आहे व्यवसाय किंवा नोकरीत मोठी संधी, नवीन प्रकल्प, बढती किंवा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण सकारात्मक होईल. कुटुंबियांमध्ये संवाद वाढणे आणि प्रेमाने एकत्र येणे. आरोग्य सुधारणा, मानसिक आणि शारीरिक थकवा कमी होऊन नवी ऊर्जा मिळणे. सामाजिक मान्यता मिळेल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. समाजात प्रतिष्ठा वाढेल. आध्यात्मिक प्रगती होईल. मनशांती, ध्यान आणि सकारात्मक विचाराने जीवनाचा दृष्टिकोन उजळेल. पुढचे पाऊल म्हणजे कृतज्ञतेने आणि प्रेमाने पुढे चला. ही वेळ फक्त तुमच्या यशाचा नाही तर इतरांसोबत आनंद वाटण्याची वेळ आहे. परमेश्वराने लिहिलेली ती गोड ओळ आता साकार होत आहे. यश मिळाल्यावर इतरांना मदत करणे, सकारात्मक विचार पसरवणे आणि स्वतःवर अधिक सक्षम बनवणे हे तुमचे पुढील ध्येय असावे. सावधगिरी आवश्यक आहे. आनंदाच्या क्षणी मन भरून येते आणि अनेकदा आपण विसरतो की यश टिकवण्यासाठी संयम आणि विवेक आवश्यक असतो. यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तुम्ही गर्व टाळावा. यश मिळाल्यानंतर अहंकार वाढण्याची शक्यता असते. मीच सगळं केलं असा विचार करून नातेसंबंध ताणू नका. ज्या लोकांनी तुमच्या संकटाच्या काळात साथ दिली त्यांचे आभार मानायला विसरू नका. आर्थिक नियोजन करा. अचानक मिळालेल्या उत्पन्नाचा उपयोग योग्य रीतीने न केल्यास नंतर अडचणी निर्माण होऊ शकतात. खर्च करण्यापूर्वी नियोजन करा. बचत, गुंतवणूक आणि भविष्याची तयारी करा. या गोष्टींकडे लक्ष द्या. कौटुंबिक मतभेद दूर ठेवा. आनंदाचा क्षण साजरा करताना मतभेद वाढू नयेत याची काळजी घ्या. संवाद साधा, सहकार्य करा आणि इतरांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. Kanya rashi, तुम्ही आरोग्याची काळजी घ्या. मानसिक थकवा किंवा उत्साहात स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष होऊ शकते. नियमित व्यायाम, योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेणे गरजेचे आहे. आध्यात्मिक साधना सुरू ठेवा. यश मिळाल्यानंतरही ध्यान, प्रार्थना आणि सकारात्मक विचारांवर भर द्या.
हे तुमचे मन संतुलित ठेवते आणि भविष्यातील संकटांना तोंड देण्यासाठी ताकद देते. आनंद, सुख वाटण्याचा क्षण हा फक्त एक यशाचा नाही, तर संघर्षावर विजय, आर्थिक स्थैर्य, कौटुंबिक एकोपा, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक समाधान यांचा संगम असतो. पण या आनंदासोबतच संयम, कृतज्ञता आणि विवेक राखणेही तितकेच महत्त्वाचे आहे. परमेश्वराने लिहिलेली ओळ आता तुमच्या जीवनात गोड यशाच्या रूपाने प्रगट होत आहे. त्याचा सन्मान संयमाने आणि प्रेमाने करा. शेवटचा संदेश इतकाच की Kanya राशीच्या प्रिय व्यक्तींनो, हा फक्त यशाचा क्षण नाही, हा तुमच्या परिश्रमांचा, आत्मविश्वासाचा आणि धैर्याचा विजय आहे. अनेक अडथळे पार करत तुम्ही या टप्प्यावर पोहोचला आहात. आता परमेश्वराने तुमच्या नशिबावर लिहिलेली ती गोड ओळ प्रत्यक्षात उतरताना तुम्हाला जाणवत असेल. हो, हे शक्य आहे, मी करू शकतो, माझं नशीब उजळलं आहे. पण या आनंदाच्या क्षणी थांबू नका. हा क्षण तुमच्या पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे. मिळालेल्या यशाचा उपयोग फक्त स्वतःसाठी न करता इतरांसोबत वाटा. तुम्ही ज्या वेदना, अडचणी आणि संघर्षातून गेलात त्यातून इतरांना मार्गदर्शन करण्याची तुमची ताकद निर्माण झाली आहे. तुमच्या अनुभवातून इतरांनाही प्रेरणा मिळेल. कुटुंबातील सदस्यांशी प्रेमाने वागा, त्यांचेही विचार ऐका. आर्थिक लाभ मिळाल्यानंतरही संयम आणि नियोजन राखा. आध्यात्मिक साधना सुरू ठेवा, कारण यश टिकवण्यासाठी मनाची स्थिरता आणि सकारात्मक विचार आवश्यक असतात. जिथे अडथळे येतील तिथे धैर्य आणि विश्वास सोबत ठेवा. परमेश्वराच्या कृपेने तुमच्या जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. त्याचा आदर करा, त्यातून शिकून स्वतःला अधिक सक्षम बनवा. गोडधोड वाटून आनंद शेअर करा, पण त्याहून महत्त्वाचे म्हणजे प्रेम, सहकार्य आणि कृतज्ञतेने पुढे चालत राहा. तुमचं नशीब उजळत आहे. आता त्या प्रकाशाने इतरांचंही जीवन उजळवा.